महाराष्ट्राची हास्यजत्रा हा आपल्या सर्वांचा लाडका कार्यक्रम आहे. या कार्यक्रमातील सगळेच कलाकार प्रेक्षकांचे फेवरेट आहेत. पण आता या कार्यक्रमातील एक जोडीबद्दल खूपच आनंदाची बातमी समोर येते. त्यांचं एकमेकांवर प्रेम आहे अशी शंका चाहत्यांकडून व्यक्त केली जाते. तर मग कोण आहे हे जोडपं, तेच जाणून घेऊया. हे जोडपं आहे कल्याणची चुलबुली शिवाली परब आणि निमिष कुलकर्णी. निमिष कुलकर्णी कार्यक्रमात कधी कधीच दिसतो, परंतु जेव्हा कधी ते एकत्र येतात प्रेक्षकांना खळखळून हसवतात. शिवाली परब सोशल मीडियावर खूप ॲक्टिव्ह असते. मकर संक्रांतीनिमित्त तिने एक फोटो पोस्ट केला आहे. यामध्ये ती निमिष कुलकर्णी बरोबर दिसून येते. तिने खूपच सुंदर कॅप्शन दिले. त्याचबरोबर काही हॅशटॅग सुद्धा तिने लावले आहेत आणि त्यामध्ये लव असा हॅशटॅग आहे. हा हॅशटॅग पाहून या चर्चांना उधाण आलंय की हे दोघे एकमेकांना डेट करत आहेत, त्यांचं एकमेकांवर प्रेम आहे आणि ते रिलेशनशिपमध्ये आहेत. मग आता खरं शिवाली आणि निमिष रिलेशनशिपमध्ये आहेत की नाही हे तर येणारा काळ सांगेल. तोपर्यंत अशाच नवनवीन बातम्यांसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. महाराष्ट्राची हास्य.